नमस्कार मित्रांनो, मी आज बाप आणि मुलांच्या विषयी स्टोरी सांगणार आहे, बोधकथा सांगणार आहे. बापावर मुलगी अधिक प्रेम करते की मुलगा अधिक प्रेम करतो याविषयी आज आपण बोधकथा सांगणार आहोत. एकदा एका शेटजीचा मृत्यू झालेला असतो. अंत्यविधीची तयारी चालू असते. सगळे पाहुणे रावळे आणि गावातली मंडळी आलेली असते. जमा होऊन सगळे नातेवाईक रडत असतात आणि तितक्यात एक व्यक्ती येतो, तिरडी जवळ येऊन उभा राहतो की या शेटजीचा वारसदार कोण आहे असा तो प्रश्न करतो. आणि जोपर्यंत वारसदार स्वतःहून येत नाही तोपर्यंत मी तिरडीला हात लावू देणार नाही किंवा त्याला इथून जाऊ देणार नाही. लोकांनी विचारलं की तुला काय करणार आहे, वारसदाराला कडे काय काम आहे? तर तो म्हणतो की या शेटजींनी माझ्याकडून 2 लाख रुपये व्याजाने घेतले होते, आता ती परतफेड कोण करणार? कारण वारसदाराकडून ही परतफेड होणार आहे. त्यामुळे मी वारसदार सांगा, त्यानंतर तुम्ही या शेटजीचा जो तिरडीवर प्रेत आहे तो घेऊन जा आणि अंत्यविधी करा. त्यांनी स्पष्ट सांगितलं. या ऐकल्यानंतर मात्र त्या शेटजीची चार मुलं आणि एक मुलगी होती. मुलांनी वारसदार असणं नकार देऊन टाकला, आम्ही वारसदार नाही म्हणून सांगितलं. पण हे चर्चा चालू होती, वारस आता कोण होणार? चौघांनी नकार दिला, आता राहिली मुलगी. त्या मुलीने मात्र आपण वारसदार असल्यास सांगितलं आणि विनंती केली की माझ्या वडिलांचं अंत्यविधी होऊ द्या, तुम्हाला तुमचा जो कर्ज आहे मी फेडून टाकेल. तो व्यक्ती ऐकायला तयार नव्हता. आधी माझे पैसे द्या, त्यानंतरच तुम्ही शेटजीचा अंत्यविधी करा, असं त्यांनी सरळ त्याचं सांगण्यात आलं. त्याशिवाय आणि त्याने त्याचसोबत काही माणसं पण आणले होते. जर भांडणं झाली, यदा कदाचित भांडण झाली तर काम उपयोगी. अरेरावीची दोन्हीकडून भाषा व्हायला लागली. पण मुलांनी तर लोकांनी गर्दीतले काही समजूतदार लोक, जे सिनियर सिटीजन म्हणतो आपण, हे पुढे येऊन म्हणे की वारसदार कोण आहे हे आपण नंतर ठरवू आणि आधी शेटजीला आपण अंत्यविधी करू. तर त्या व्यक्तीने मात्र नकार दिला, आधी वारसदारांनी माझे पैसे द्यावे, नंतर शेटजीचे अंत्यविधी करा. यावरच तो ठाम राहिला. चारही मुलांनी मात्र आम्ही वारसदार नाही आणि आम्ही याच्या वाटा पण नको आहे असं सांगून हात वर केले. पण मुलीला हे राहलं नाही. त्यांनी आपल्या अंगावरील दागिने, जे जवळचे जो काही पैसा अडका होता सगळं काही देऊ केलं आणि म्हणे आता मी माझ्याकडे जेवढं सध्याच्या घडीला आहे तेवढं मी तुम्हाला देते, पण माझ्या वडिलाची अंत्यविधी होऊ द्या. आणि पाया पडायला लागली. तर त्यावर तो व्यक्ती हसायला लागला आणि म्हणाला, बेटा मला वारसदार सापडलाय, तुझ्या वडिलाकडून मी 2 लाख कर्ज घेतलेले होते, ते मला वापस करायचे होते, म्हणून मी हा बनाव केला, कारण वारसदाराला देणं गरजेचं होतं.
तर खरा वारसदार तू आहे, त्यामुळे मी तुला हे 2 लाख रुपये देत आहे. आणि चारही मुलांना बाजूला करून सावरून त्यांनी खरा वारसदार शोधून त्या मुलीला पैसे देऊन त्या शेटजीची अंत्यविधी केली. या प्रकारे बापावर सर्वाधिक प्रेम करणारी व्यक्ती कोणी असेल जगामध्ये तर ती त्याची मुलगीच असते, दुसरा कोणी नाही. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये नक्की मला सांगा.